shetkari बंधूंनो नमस्कार. shetkari बंधूंनो, आपण पिकाला आपल्या पिकाच्या वाढीसाठी अनेक पोषक घटकांमार्फत पोषक घटक देत असतो, जसे की कीटकनाशक असतील, बुरशीनाशके असतील, खते असतील, या माध्यमातून आपण पिकांना पोषक घटक देत असतो. तरीसुद्धा आपल्या पिकाची पाहिजे त्या प्रमाणामध्ये योग्य प्रमाणामध्ये वाढ होत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे प्रकाश संश्लेषण. जर तुमच्या पिकांना योग्य प्रमाणामध्ये प्रकाश भेटला तरच पीक हे आपलं आपल्या पानांमध्ये अन्न अन्नद्रव्य निर्मिती म्हणजेच क्लोरोफिल प्रमाणात क्लोरोफिलचं प्रमाण वाढवण्याचं काम करत असतं. तर कृषी तर shetkari बंधूंनो, कृषिटेक उद्योग समूहाने समूहाने गेली बत्तीस वर्षांपासून वृद्धी हे उत्पादन आम्ही मार्केटमध्ये उपलब्ध करून देत आहोत. तर वृद्धी हे महत्त्वाचं प्रकाश संश्लेषण क्रिया गतिमान होऊन पानामध्ये अन्नद्रव्य निर्मितीचा वेग वाढवण्याचं काम करतं. आपणा सर्वांना माहिती आहे की पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या कालावधीमध्ये पिकांना पाहिजे त्या प्रमाणामध्ये प्र प्रकाश भेटत नाही. अशा कालावधीमध्ये पीक हे स्वतःचं अन्न म्हणजे काय तर क्लोरोफिल निर्माण करू शकत नाही. अशा कालावधीमध्ये जर आपण वृद्धी या उत्पादनाची फवारणी घेतली तर निश्चितपणाने आपल्या पानामध्ये क्लोरोफिलचं प्रमाण वाढून आपल्या पिकाची वाढ ही निरोगी आणि सुदृढ होणार आहे. त्यामुळे shetkari बंधूंनो, वृद्धी या उत्पादनाचा वापर आपण पिकाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये करू शकता. धन्यवाद.